हां, नमस्कार मित्रांनो, आपण आता यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल जे आहे YCM त्याच्या दौऱ्यावरती आहोत आणि इथे येणाऱ्या नागरिकांना, इथल्या रुग्णांना कशा प्रकारची सेवा सुविधा मिळतात याचा आपण आढावा घेत आहोत. त्याच्यामध्ये जे काही कमतरता वगैरे सापडतील ते आपण इथल्या डीन यांना सांगूया आणि जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा देता येतील नागरिकांना याचं आपण काम करूया. ओके. हे कोण नातेवाईक त्यांच्या खाली झोपलेत?
हा.
बेड पेशंटसाठी असतात. मग आता ह्या नातेवाईकांची झोपायची व्यवस्था कुठे आहे?
नातेवाईकांना झोपण्यासाठी म्हणून आपल्याकडे एक तिकडे डॉर्मेटरी म्हणून आपण एक सोय केली, मेल फिमेल वेगळं आहे, पण ते पलीकडच्या बिल्डिंगमध्ये, समोर एक बिल्डिंग आहे आपली.
बरं, किती लोकांची कॅपॅसिटी आहे?
40 लोकांची आहे, मेल आणि फिमेलसाठी 25.
बरं, मग मला एक सांगा, आता आपली एकंदरीत पेशंटची संख्या किती असते तर ॲव्हरेज?
पेशंटची संख्या 750.
मग 750 लोक जर इथं ॲडमिट असतील तर ग्रामीण भागातून सगळे लोक येतात, तर 40 लोक त्यांचे नातेवाईक जर राहणार तर बाकीचे कुठे राहणार?
हा, नाही म्हणजे
ओके, म्हणजे ही एक समस्या आहे. ह्याच्यामध्ये शासनाने किंवा महापालिकेने लक्ष दिलं पाहिजे की जर 700 पेशंट दररोज इथे ॲडमिट असतात वेगवेगळ्या सर्जरीला, तर 700 त्यांचे नातेवाईक लांबून लांबून लोक येतात, राहायची व्यवस्था नसते, त्यांची व्यवस्था झाली पाहिजे. हे सर्जरी झालेली. ओके, ठीक आहे, बस बस.